हॅलो, येतोस काय बीचवर?
कधी हा जा
येतोस? या मग, या लवकर.
महादेव. आणि आता निघालोय आमच्या दिशेने, आम्ही निघालोय. बहुतेक आम्ही दोन तासात dapoli या बीचवर जाणार आहोत.
दोन तास ना,
तुम्हाला आता समजलं असेल dapoli बीचवर चाललोय आम्ही. हा?
अर्धा एक तास.
अर्धा एक तास आम्ही जवळ मध्ये आहोत. आम्ही कुठे स्टार्टिंग केली नव्हती म्हणून तर आता डायरेक्ट मधून मधून सांगत आहोत.
आंबे आंबे
आणि आंबे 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 दिसत नाही काय माहित.
कोणता कोण पारसमणी कोकणचा राजा.
कोक कोकणचा राजा हापूस आंबा का आम्हाला भेटला नाही. पाणी ले भैया.
पाण्याची याची बॉटल पण फेकून दिली.
चला, आंबा नाही दिसले नाही तर आंबा पाडतात पोर. पडला. ऍक्च्युली काल रात्री सर्वजण लेट आले मुले आज, तरी पण आम्ही लवकर बसले. काय माहित आम्ही लवकर बसले तरी पण. सकाळी नऊ नऊ ते दहा वाजता निघून आता आम्ही dapoli जवळ पोचलोय. जवळजवळ दहा ते वीस किलोमीटर राहिला असेल. मध्येच आम्ही थांबलोय, थोडा ब्रेक टाइम झालाय. हे बघा हे बघा हे बघा,
हम्म
अरे एक तुकडा, एक एक तुकड्यासाठी भांडणं करतात पोरं. हा हे बघ हे बघ हे बघा कसा बसलाय हा बघा चिंतामण आमचा फारुख आणि हे आहे हा दीपक डालिंब, डालिंब.
अबो भात बघ कसा अर्धा किल्ला आहे.
<laughs> हम्म. आणि हा पोपट सगळ्यांचा आणि हा मामा आहेत. हे आमचं राहुल शेठ आहेत, निखिल शेठ आणि नयन शेठने मसूर आणलेले आहेत. धन्यवाद. जत्रेतून आणलेले आहेत, काय माहीत सौच्या सौच्या जत्रेतून क्वालिटी, सौच्या जत्रेतून क्वालिटी आणलेली आहे.
क्वालिटी वाला बोल, क्वालिटी.
आणि पोरांना वाटल्याबद्दल धन्यवाद. आम्ही मंडळ आभारी आहे. सी बी बॉईज आमचे आभारी आहे.
एक नंबर आहे पण
गोड नको नाहीतर उलटी होईल बाबा.
होईल तो आपल्याला.
गोड गोड नको, उलटी होईल. आणि नयननी उलटी केलेली आहे मगाशीच. वीर आम्ही टाकू. आलो आलो.
नको.
हा, हा, उलटी होत
आणल्याचे जास्त हा बोलतो एकच आण.
आणि सुकट सुकट चपाती ना रे बाबा, मग उलटी होते बाबा, उलटी होते.
खास बनवलेला.
जवळजवळ आता आम्ही दापोलीच्या एकदम जवळ येऊन पोचलो, म्हणून तर जास्त काय वाटत नाही. थोड्या वेळातच तुम्हाला समजेल किती आनंद आणि किती परिश्रम घेतला आम्ही दापोलीमध्ये येण्यासाठी.
गरम आहे बघ आतमध्ये.
आणि सगळीच गँग आज हजर आहे, ड्रायव्हर आहेत, मामा आहेत, सगळेच आहेत.
कलर चट्टापट्टा.
आणि नाट्यपट्टा चालू आहे आता सध्या तरी.
नट्टापट्टा नट्टापट्टा.
बघू आता, चला भेटू dapoli.
मी जागा चेंज करते हो.
फायनली काही आम्ही पोचलोय dapoli beach आणि खूप शांती इकडे आहे. आता बघू, आता रूम शोधतोय. रूम शोधल्यावर <clears throat> जवळजवळ आम्ही बीचवर जाऊ. बीच बीचवर गेल्यावर मच्छी आणायची आहे. मच्छीच्या नंतर मग जेवणाची सोय होईल. कंटी लावताय केला डिस. आणि फायनली आम्ही पोचलोय. आता मासा आणाय, मासा आणायला तर बघू कुठला मासा भेटते.
दाखव जरा चष्मा कसा वाटतो. मच्छी आहे, मच्छी आहे.
मच्छी बाजार आता कोणता? आर्णे बीच ना? आर्णे बीच आहे, आर्णे बीच. बघूया आता कोणती मच्छी भेटते.
एक नंबर.
हा थंड आहे, एक नंबर.
काय थंडावा आहे, थंडावा एक नंबर.
वाव, बघा गाईस. आणि कोणता हे आम्हाला मच्छी बघायची आहे. कोणती मच्छी घ्यायची आहे? प्रॉन्स आणि
वाटा आहे वाटा.
कोणता वाटा आहे? हा सगळं आम्हाला भेटाय नाही.
शोधत फिरता शोधत.
बघूया आता कुठं मासा भेटते. चला नको पापलेट नको आम्हाला. चला रे बाबा.
बाबा पाय शिरला. हा,
करायला.
उचलायचा ना बाबा तू.
ए don't touch, don't touch, don't touch, don't touch fish.
जिताय जिताय जिताय. चल
Angry.
हा पूर्ण हे आहे रे, पूर्ण रे आहे रॅकेट आहे तो.
काय बोलतोय? घुसायचं इथं लिलाव आहे, हा लिलाव आहे.
ते त्यांचा लिलाव असतं काय? राहुल लय चिखल आहे इकडे. पूर्ण गर्दी आहे भावानो बघा. मच्छीसाठी एवढी गर्दी लागली की काय ऑप्शन जसं असतं तसं चालू आहे. भरपूर प्रकारची मच्छी, कोलबी आहे. हा काय हवा मामा सांगा काय पाहिजे?
काय हवा
मावरा साडेतीनशे हाय मावरा. हा
ए दादा ए ए इकडे आई बघ, मोठी कोळंबी आहे, पापलेट आहे, सुरमई आहे रे.
येताव येताव.
कोलबी कशी आहे?
ए बा हलवा बिलवा इकडे ये.
बोला कितीला आहे?
कसं वाटाय?
बाई एक वाटा घेतला असते तीनशे पन्नास ला आहे.
हा
बोलायचं ते बघ, दहा वाटे तुला देते सातशे ला.
दोन्ही मिळून.
हा दोन्ही मिळून सातशे ला आहे. बोलायचं कमी होईल बोल. पापलेट पण आहे ते बघ.
होय.
ए.
नाही येताव येताव येता आलो आलो येताव.
आमचा
चल
इथं एकदम लय हे आहे रे.
नाही घेत.
भाई एवढा चांगला व्ह्यू भेटलाय.
आणि बघा पाटे व्ह्यू, dapoli मुरुड बीच बघा रूमच्या इथून किती सुंदर असा रोड बघा. जवळजवळ पोचलो आता फक्त <laughs> मज्जा राहिले.
गावठ्या दारूला येईल का, वाल्याची सर्या शेट्टीवाल्या पारूला येईल का? करून करून भागला देव पूजेला.
आमचा फोटोशूट झालेला आहे आता आणि आम्ही चाललोय देवला.
आपल्या इथं स्टेशन
देवलामध्ये आता बघू कुठं चालतंय आम्ही.
विरारला कुठे?
आणि
विरारला आहे फेसला.
आणि आमची मंडळी इथं बसलेली आहे. पसंतीचा कार्यक्रम आहे, चहा पाणी पाहुणा आलेला आहेत, नवरा तयार आहे.
जोरात झाले चहा पाणी. अरे
ए नवरा ना पाणी दे, पाणी दे.
एका मिनिटात तर तिकडे फोटो काढले.
ओ मंडळी पाणी हा भेटलं काय?
भेटलं फोटो काय
पाणी भेटलेलं आहे. आणि आता चहा पिऊन आम्ही घरी चाललोय.
काय केलं?
आणि चहा काय भेटलेला नाही सर कोणाला. बघू आता कुठं आहे.
पाणी द्या आधी, पाणी द्या. हे पाहिजे कोणतरी बोला.
आंघोळ नाही गेले कोणीच, सगळे भुगा आवा बुरसा नवरा आलेला आहे आमचा.
पाहिजे पण पाहिजे पण
आणि निखिल शेठ आतमध्ये अजून. ओ निखिल, निखिल शेठ भेट द्या. कुठं आले हो? dapoli करडेगाव, dapoli बीचच आहे लाईक खर्डे गाव आहे. आणि निखिल शेठ आलेले आहेत, आता फोटो काढायला बोलतायत. आणि चांगल्या बोले.
चहा घेऊन आलेले. ए मामाना द्या, चला घ्या पाहुणं घ्या, पिऊन दाखवा मामा.
आणि बोला मामा. शांती शांती.
शांती घ्या, शांती घ्या.
एकदम
झाडभरचा उचल आणि साईड हो.
पसंत आहे, पसंत आहे, पसंत नाही, पसंत नाही बोलला, नाही पसंत, पोरगी पसंत नाही.
पसंत आहे की कोणाची आहे?
ए thank you बाई. चव नाही? हा आहे ना चव, चव आहे. कसे आहे चव सांगा लवकर.
एकदम मसाला नाही,
मसाला नाही? काय कमी आहे? साखर?
चवच नाही चव. मीठ कमी आहे, मीठ.
<laughs> मी काय कमी आहे?
एक नंबर, एक नंबर.
हा याला एक नंबर आहे.
काय टेस्ट काय समजत नाही मला.
<laughs> पाणी कमी आहे ते तर खारट घ्या, पाणी घ्या. चला. आणि गाजर मामा झोपलेलं आहे बेडवर, नाही याच्यावर स्विंगवर.
बाय बेडवर नाही आल्या झुल्यावर.
आणि काय असा अनुभव, अनुभव ओनली थम्सअप
ए भाई
या बाय.
मग जायचंच आहे खायला ना.
आणि काय अशी मजा सुरुवात झाली आहे. रेषेचे
जाणार नाही तिकडे.
हा
Mister hacker, second hacker, third hacker यहाँ पर.
नाचा नाचा. अय, अय, अय. अरे इकडे कोण आहे का नाही?
आले आले. ए, खाली उतर, खाली उतर. हम्म, हिशोब चाललाय.
पंधराशे दहा
किती आला?
सहाशे दहा रुपये ना वीस रुपये.
एक चहा ना.
पार्टी होते रात्री.
पाचशे साठ चारशे सहाशे
चला आबा, बिल आण, बिल आहे पैसे वर.
रात्री पार्टी होते मग.
पाच हजार आण, पाच हजार देतो.
सहाशे पाचशे चारशे प्रमाणे चौदा एक पॉईंट चाळीस एक पॉईंट चार के इंटू चारशे
चार हजार पाचशे.
चौदाशे दहा आपलं हे होतं हे वन पॉईंट कुठे आहे?
बरोबर आहे. पाचशे साठ प्लस
दीड किलो.
रूम भाडे दिला, रूम भाडे दिलाय.
हा रुमभाडा सोडून
शान कुणी मारला?
शान कोण मारला?
पंचवीस त्रीस पंच्याहत्तर आणि
शान कुणी मारला?
हा गाजरला काम नाहीत. हा
एकशे पन्नास
काय?
शान का मारलास?
प्लस आता चहाचे दोनशे झाले, बरोबर आहे.
मित्रांनो, आता आम्ही पोचलोय मंडणगड. मंडणगडला आता सी एन जीवर सी एन जी भरला आम्ही. माडला जाऊ, माडला जाऊन घरी जाऊ. घरी गेल्यावर मग तुम्ही घरी गेल्यावर तुम्ही आम्ही पण एंड करू, तुम्ही पण एंड करा.
बोलतोय कसा
एंड करा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि.
आयटम एंड करू.